आपण पाहत आहे T V Marathi चोवीस न्यूज. आताची मोठी बातमी, महाराष्ट्र राज्यात एकूण शाळांमध्ये हजेरीचं नवं शिस्तबद्ध धोरण. आता दिवसातून तब्बल तीन वेळा हजेरी आणि गैरहजर विद्यार्थ्यांच्या पालकांना थेट एस एम एस. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शालेय शिक्षण विभागाने एक मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये आता विद्यार्थी यांची दिवसातून तीन वेळा हजेरी घेतली जाणार आहे. सकाळी, दुपारी आणि शाळा सुटण्याआधी. आणि विशेष बाब म्हणजे जर एखादा विद्यार्थी गैरहजर असेल तर त्याच्या पालकांना तत्काळ एस एम एसद्वारे याची माहिती पाठवली जाणार आहे. या नव्या प्रणालीमुळे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत पारदर्शकता येणार असून अनधिकृतरित्या शाळेबाहेर जाण्याच्या प्रकारांना लगाम बसेल. शाळांना या नियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शाळेच्या सुरक्षिततेसाठी आणखी काही महत्त्वपूर्ण पावलं उचलण्यात आली आहेत. सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवणे अनिवार्य करण्यात आले आहे. प्रवेशद्वार, कॉरिडॉर, वर्गाचे दरवाजे, मैदानं आणि स्वच्छतागृहांच्या बाहेर निगराणी यंत्रणा उभी केली जाणार आहे. शिवाय किमान एक महिन्याचा सीसीटीव्ही फुटेज बॅकअप ठेवणंही बंधनकारक आहे. याशिवाय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या चारित्र्य पडताळणीसुद्धा अनिवार्य करण्यात आली आहे. पोलीस पडताळणीत गुन्हेगारी पार्श्वभूमी आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यांची सेवा तत्काळ समाप्त करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी स्वच्छ स्वच्छतागृह, स्वच्छ पाणी, योग्य प्रकाश व्यवस्था आणि आपत्कालीन घंटा यासारख्या सुविधासुद्धा आता बंधनकारक करण्यात आल्या आहेत. मुलांच्या सुरक्षिततेसाठी सरकारचं हे पाऊल किती प्रभावी ठरेल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट निश्चित, शाळेतील शिस्त आणि सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय मैलाचा दगड ठरेल. T V Marathi चोवीस न्यूज.